बोला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरि ओम. पूज्याय राघवेंद्राय सत्यधर्मरथाय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे. आपादमौलिपर्यन्तां गुरुनामाकृति स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्धन्ति च मनोरथा. हरि ओम. कानिफा प्रबुद्ध नारायणा नाथपंथी कापालिका ब्रह्मचर्या तुझा ठेवा सिद्धनाथा कानुफा. ग्रंथकर्ता योगी राजा मंत्रसिद्ध गुरुसेवका कुर्यात् सदा मंगलम. शिवमंगलम गुरुमंगलम शिवमंगलम ज्ञानमंगलम. हरि ओम. माझे सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज, खगेंद्रनाथ, नाथ देवेंद्रनाथ परंपरेतले सर्व नाथजी, माझे आई वडील, सासू सासरे यांना विनम्र अभिवादन करून आजच्या या सेवेला प्रारंभ करत आहे. जय गुरु माऊली. आदेश आदेश आदेश. मागच्या
बोला. मागच्या वेळी आपण देवेंद्रनाथांविषयी तीन एपिसोड घेतले आतापर्यंत, आणि गुरूंविषयी बोलताना तुम्हाला असं उचंबळून येतं. तर स्वाभाविक आहे, गुरूंचं प्रेम असतं आपल्याला आणि किती सांगू आणि किती नको असं होतं आपल्या गुरूंविषयी. तर आज आपण काय बोलणार आहात पुढे?
आज म्हणजे आता मी हे बोलत असताना माझ्या असं लक्षात आलं, अनेक श्रोत्यांना, साधकांना, मुमुक्षांना नवनाथांची पोथी या विषयावर खूप उत्सुकता आहे.
हो, बरोबर.
आणि मी त्यांचे सगळे प्रश्न पाहिले आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण बोलत असताना त्यांच्याही प्रश्नांची उत्तरं मिळावी आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत असताना नाथपंथाचं हे जे नाथांनी दिलेलं ज्ञान आहे, त्यांची माहिती, त्यांची उपासना, असं एकातून एक असा छान पदर सुटत जावा, असं आपण घ्यावं असं माझ्या मनात आलं.
हा हा बरोबर.
आणि म्हणून आज हा पंथ कसा आहे हे सांगायचा प्रयत्न करणार आहे.
हो
त्याच्यानंतर नवनाथ पोथी या ग्रंथावर बोलायला गेलं तर ते काही एका दोन एपिसोडमध्ये होणार नाहीये, कारण नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा मुळा आवाकाच एवढा मोठा आहे की ते समजून घेत असताना माणूस सहजपणे त्यात कधी रममाण होतो हे त्या व्यक्तीला कळत नाही, शक्ती ते करून घेते.
हो हो हम्म.
एक किस्सा सांगते छोटासा. ठाण्याचं कोपिनेश्वर मंदिर आहे, फार मोठं जुनं मंदिर आहे ते. आणि त्या मंदिरात एक आठ दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सतत तीन वर्ष, एक वर्ष श्रावण महिन्यात श्री गुरुचरित्र, एक महिना देवी महात्म्य आणि एक महिना नवनाथ भक्तिसार, हे पूर्ण एक महिना तीस दिवस निरूपण करण्याची संधी तिथल्या ट्रस्टीनी मला दिली. त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला आम्ही पत्र पाठवले, तुम्हाला येऊन इथे चार ते पाच या वेळात या ग्रंथांवर निरूपण करायचे. मी म्हटलं माझ्या सद्गुरूंचीच इच्छा असेल म्हणून ते मी सहज स्वीकारलं.
<laughs> हा
आणि तिथे नवनाथ भक्तिसार या ग्रंथावर एक महिना निरूपण करत ते करून घेत होते. आणि ते करून घेत असताना त्याच्यातली एक घटना तिथल्या एका व्यक्तीने मला सांगितली, ती मला आता जस्ट आठवली म्हणून मी सांगतेय. चाळीस अध्याय नवनाथ पोथीसारचे वाचून झाले आणि सगळं निरूपण झालं, शेवटची सांगता झाली.
हा
आणि एक साधारणतः पंचावन्न वर्षाची, साधारण छप्पन वर्षाची ती व्यक्ती असेल, रोज न चुकता एका चांगल्या पोस्टवर काम करणारी, वेल क्वालिफाईड, तिथे एका म्हणजे आपण म्हणतो ना तसं टेकून रोज ऐकायची. तिथे एक पिलर होता, त्याला टेकून बसायची आणि ऐकायची, खाली बसायचे होते आणि न चुकता ऐकायचे.
बर
कधी ते तीस दिवसात फार बोलायला नाही आले माझ्याशी, पण ज्यावेळेस सांगता झाली त्या दिवशी ते आले आणि म्हणाले, मला ना थोडं बोलायचंय, बोलू का? म्हटलं हो, त्यात काय मोठं, नक्की बोला. तर म्हणाले, मी एक महिनाभर नवनाथ भक्तिसार यात तुम्ही जे सांगतात ते मी एकदाही चुकवलं नाही. म्हणलं चांगलं आहे ना, नाथांनी तुमच्याकडून श्रवण करून घेतलं.
<laughs>
कारण नवविधा भक्तीला खूप महत्व आहे, त्या श्रवणाला तर आणखीन महत्व आहे.
हो
श्रवण करताना तुम्हाला तुमची ज्ञानेंद्रियांबरोबर पंचेंद्रिय जागृत ठेवावी लागतात आणि मग ज्ञानेंद्रिय जागृत होतात.
हो
त्यामुळे नवविधा भक्ती जी सांगितली आहे त्यात श्रवणाचं महत्व खूप आहे. आपण एखादी गोष्ट छान श्रवण करतो त्यावेळेस आपलं लक्ष पूर्णपणे त्याच्यात असतं आणि मग कळत नकळत आपण त्याच्यात कधी बुडून जातो ते कळत नाही, स्वतःला विसरून जातो आणि कळत नकळत त्या दैवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. म्हणून त्या सत्संगाचं महत्व आहे, प्रवचनाचं महत्व आहे, कीर्तनाचं महत्व आहे. कारण श्रवण भक्तीतून सुद्धा कुंडलिनी जागृती होते, हे नाथांचे शब्द आहेत.
हा
आणि मग ती व्यक्ती आली आणि मग मला म्हणाली, माझ्या मुलाला बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये इंजिनिअरिंगला ऍडमिशन हवी. मी गाणगापूरला जाऊन गुरुचरित्राची तीन पारायणं केली. गाणगापूर हे अतिशय पवित्र स्थान आहे आणि तिथे जाऊन पारायण करणं हे आणखीन म्हणजे गंगेत स्नान करण्यासारखंच आहे. म्हणे मी तीन पारायणं केली पण तरीही अजून युनिव्हर्सिटीचं पत्रही आलं नाही. आता त्याच्या ऍडमिशन मला खरं म्हणजे बॉम्बे युनिव्हर्सिटीतच घ्यायची आहे, पण काय करू? मी काही सगळं सोडून दिलं म्हणे, जसं होईल त्याला सामोरं जायचं असं ठरवलं. आणि नंतर मला समजलं कोपिनेश्वर मंदिरात नवनाथ भक्तिसार याच्यावर निरूपणं आहेत, म्हणून मी इथे महिनाभर रोज न चुकता येतोय. आणि ताई तुम्हाला सांगतो म्हणे, कालच बॉम्बे युनिव्हर्सिटीतून पत्र आलं आणि त्यांनी सांगितलं तुमच्या मुलाला ऍडमिशन इथे मिळाली किंवा ती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आम्हाला बोलवलेलं आहे. म्हणे बरोबर चाळीसावा अध्याय हातात येण्याच्या आधी नाथांनी मला हा प्रसाद दिला. म्हणे असं कसं झालं की मी गुरुचरित्र वाचलं पण तेव्हा नाही आलं आणि नवनाथ पोथी वाचल्यावर मला मिळालं. म्हटलं असं नका मनात आणू, असा विकल्प कधीच आणायचा नाही. तुम्ही केलेलं कधीच वाया जाणार नाही, ते तुम्हाला मिळणारच आहे, त्याची शक्ती तुमच्या बरोबर आहे. पण तुम्ही म्हणताय की मी एकदाही नाथपोथी वाचली नाही पण मला नाथांचं ऐकायचं होतं, त्या श्रद्धेने निष्ठेने तुम्ही ते श्रवण केलं, त्याचं फळ तुम्हाला नाथांनी दिलं. ते म्हणाले आता त्याचं ऍडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली की मी एक छान पारायण करणार आहे. म्हटलं जरूर करा. त्यामुळे नाथपोथीतली भाषा ही थोडीशी प्राकृत, मराठी, संस्कृत अशी मिळती जुळती आहे. इतर पोथ्यांमध्ये आता तुम्ही आपण गुरुचरित्र वाचायला बसलो तर त्याच्यातली भाषा सोपी आहे, म्हणजे ज्ञान गहन आहे पण भाषा तशी थोडीशी सोपी आहे त्याच्यातली.
हो
पाच अध्याय कधी होतात पटकन कळत पण नाही. पण नवनाथ भक्तिसार हा ग्रंथातली भाषा कठीण नाही, पण थोडीशी ती संस्कृत प्राकृतकडे वळलेली, जास्त प्राकृतचा प्रभाव आहे आणि जुनं मराठी. त्यामुळे ते वाचन करत असताना, ते पठण करत असताना सुरुवातीला प्रथम वाचणाऱ्याला ते थोडं कठीण वाटतं, त्या शब्दात शिरायचं, त्या अर्थात शिरायचं, थोडा वेळ हा लागणारच आहे ना.
हो.
अगदी आपण मॉन्टेसरीत प्रवेश घेतला तरी अबकड आणि एबीसीडी गिरवावीच लागते ना आपल्याला, एकदम आत्मसात नाही होत ती.
हो.
आणि मग ती आत्मसात करण्यासाठी त्याचे शिक्षक असतात, ते तुमच्याकडून करवून घेतात. तसं मग हे अध्यात्म्याचं अफाट ज्ञान आणि ही शक्ती तुम्हाला आत्मसात करायची असेल तर गुरुबळ हे असावंच लागतं. त्यासाठी संकल्प हा करावाच लागतो, शरण्य भाव हा ठेवावाच लागतो आणि तुम्ही करून घ्या. ही नम्रतेची भावना पण तुमच्याजवळ असावी लागते. मी करतो, मी केलं, ही आत्मप्रौढी नाथांना आवडतच नाही. कोणत्याच अध्यात्मात, कोणत्याच गुरुपाशी ती नाही.
आत्मप्रौढी आली की एक एक क्षण तुमचा अधोगतीकडे जायला सुरुवात. म्हणून नाथपोथी आपल्याला काय शिकवते? गुरु शिष्याचं घट्ट असं नातं शिकवते. नाथपोथी आपल्याला काय शिकवते? हे नाथ आज जगाच्या चराचरात आहे, पण ते अतिशय नम्र आहे. ते आपल्या गुरूंचा शब्द बाजूला करून काहीच करत नाही.
हो.
मला समजतं, मला येतं, मी करीन, मला कोण सांगणार आहे, ही भावना गुरुतत्व बहाल केलेल्या कोणत्याही शिष्यांकडे तुम्हाला दिसणार नाही. आज गोरक्षनाथ प्रत्येक गोष्ट करताना मच्छिंद्रनाथांशीच ते शरण्य भावाने जातात. ज्ञानेश्वर माऊलींनी एवढी ज्ञानेश्वरी सांगितली, पण प्रत्येक वेळेस निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथ आणि निवृत्तीनाथ. शेवटी निवृत्तीनाथांनी त्यांना सांगितलं, अरे आता बास झालं, तू प्रवचनाला निरूपणाला सुरुवात कर.
<laughs>
म्हणजे आपल्या गुरुशिवाय आपल्या रोमा रोमा श्वासात मनात काहीच असता कामा नये. हा निष्ठेचा भाव नाथांनी या नाथपोथीतून दिला. त्यामुळे गुरु आदेश प्रमाण पुढची परंपरा निर्माण करणं, ज्ञान देणं, नम्रता, आपली संस्कृती जपणं, ह्या अनेक गोष्टी ज्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या आहेत, हिंदू धर्माच्या आहेत, ह्या सगळ्या धर्माच्या जातीच्या लोकांना बरोबर घेत नाथांनी सांगितलेले आहे. त्यामुळे सर्व धर्मभाव, सर्व जातींना समान लेखणं आणि मानवी जीवनाचा उद्धार करणं हा सगळ्यात महत्वाचा मूलमंत्र आपल्याला नवनाथ भक्तिसार या ग्रंथातून दिसतो. म्हणजे नवनाथ भक्तिसार ही पोथी कशी आहे तर ती चाळीस अध्यायांची, त्याचं स्वरूप आपण आधी समजून घेऊ थोडक्यात.
हो हो.
तर ही कशी आहे नवनाथ भक्तिसार ही पोथी? तर ही चाळीस अध्यायांची पोथी आहे. या चाळीस अध्यायांच्या त्यांनी नाथांनी केलेलं काम, नाथांनी केलेलं कार्य, नाथांचं चरित्र, थोडक्यात त्यांचं कार्य, त्यांचा गुरुशिष्य संवाद आणि नाथांनी त्यांना केलेला, आपल्या शिष्याला केलेला संवाद, त्यांच्याकडून करून घेतलेली तपस्या, त्याच्यासाठी त्यांना करावा लागणारा संघर्ष आणि त्या संघर्षानंतर बारा वर्षांनी त्यांच्या हाती प्राप्त झालेलं फळ
<chuckles>
तुम्हाला घासावंच लागतं. जसं आपण शाळेत गेल्यावर मॉन्टेसरी पहिली, दुसरी, नंतर पहिली, दहावी, पहिले दहा वर्ष शाळेत जावंच लागतं ना, त्याशिवाय तुमच्या हातात एस एस सीची डिग्री येणार आहे का? बारावी करावंच लागतं, नंतर पुढचं शिक्षण घ्यावं लागतं, नंतर उच्च शिक्षण. हा जसा शालेय जीवनातला टप्पा आहे तसे हे टप्पे नाथांनीच आपल्याला घालून दिलेले आहेत.
त्यांनी बारा वर्ष तपस्या केली आणि ह्या तपस्येतूनच त्यांना प्राप्त झालं. तसं मानवी जीवनात शिक्षण घेताना आणि मानवी जीवन जगताना आपल्या वयोगटाचे टप्पे पार पाडावे लागतात आणि हे टप्पे कसे पार पाडायचे हे या तपोभूमीतून, या तपातून, या चाळीस अध्यायातून सगळ्या नाथांनी गुरुशिष्य संवादातून सांगितलं. त्यामुळे त्याच्यातलं ज्ञान हे निरंजन स्वरूपात कसं आहे हे छान शब्दात आलेलं आहे. लोकांना असं वाटतं या जागतिकीकरणाच्या युगात या अध्यात्माची काय गरज, या नाथांची काय गरज. ज्यावेळेस पीएच डीची माझी व्हायवा झाली त्यावेळेस मला एक प्रश्न विचारला गेला, तू एवढं नाथ नाथ म्हणतीयस, नाथांच्यावर एवढा थिसिस लिहिलास, पण या जागतिकीकरणाच्या युगात त्याचा काय महत्व आहे? हा मला पुणे विद्यापीठात वायवाला विचारला गेलेला प्रश्न होता. तेव्हा मी त्यांना म्हटलं, जागतिकीकरण हे आत्ता झालं ना, आधी नव्हतं. आणि हे ज्ञान हजारो वर्षापासून आलेलं आहे, ज्याच्यातनं त्यांनी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, त्याच्यातनं त्यांनी चौदा कला, चौदा विद्या, चौसष्ट कला आणि जीवशास्त्र, तुमच्या सगळ्या भाषा, या सगळ्याचं प्रकांड ज्ञान ज्यांनी दिलं, त्याच्याच पायावर आज हे सगळ्या विभागात लोक उच्च पदावर जात आहेत. साधं तुम्ही भौतिकशास्त्राचा विषय घ्या. आज जेव्हा नाथपंथी होम हवन केलं जातं तेव्हा त्याच्या समिधा टाकल्या जातात, तूप घातलं जातं, त्याचा धूर वरती जातो, त्याची राख होते, ही केमिकल रिएक्शन आहे. हे हजारो वर्षापूर्वी गोरक्षनाथांनी सांगितलेलं आहे. आपली फिजिकल ॲनाटॉमी, शरीरशास्त्र जे आहे त्याच्या आत जे विज्ञान आहे, जीवशास्त्र आहे, हे देवेंद्रनाथांनी सांगितलं. तसं ह्या गोरक्षनाथ महाराजांनी, गोरक्षनाथांनी हजारो वर्षापूर्वी त्याच्या ग्रंथातून लिहून ठेवले. मग बाहेरचं दिसणाऱ्या शरीरापेक्षा आतल्या आपल्या शरीराच्या अंतर्गत गोष्टी जे लॅबमध्ये विद्यार्थी शिकतात त्यांचं ज्ञान सुद्धा हजारो वर्षापूर्वी गोरक्षनाथांनी दिलं. त्या अध्यात्म्याबरोबर विज्ञान उलगडून सांगितलं. तुमच्या मनाच्या शक्ती आज सायकोलॉजीमध्ये विद्यार्थी शिकतात, काउन्सिलिंग करतात, हे सगळं आलंय कुठून हो? या संत साहित्य आणि या नाथांच्या तत्वज्ञानातून आलं.
मग गोरक्षनाथांनी दिलेलं हे अफाट ज्ञान आज वेगवेगळ्या विभागात विभागलं गेलेलं आहे आणि तरीही आम्ही त्या ज्ञानाच्या ह्याच्यात राहून डिग्र्या घेतो, गलेलठ्ठ पगार घेतो आणि तरीही आमच्या मनात प्रश्न निर्माण राहतो, या जागतिकीकरणात त्यांचा काय फायदा आहे. म्हणजे कुठेतरी आम्ही ज्ञान, डिग्री आणि जीवन हे एकत्र करून जगत नाही, तर केवळ आम्ही मनी ओरिएंटेड आयुष्य जगतो. म्हणून या आध्यात्मिक ज्ञानाकडे आम्ही तटस्थपणे बघू शकत नाही. ते जीवन जगण्याची एक कला आहे, जीवनाचं एक सार आहे आणि तो एक सिद्धांत सार आहे कर्मयोगाचा, ज्ञानयोगाचा, भक्तियोगाचा, हटयोगाचा, राजयोगाचा. आणि म्हणूनच हे सगळं ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या ज्ञानेश्वरीत सांगितलं, स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या सगळ्या जीवन प्रवासात सांगितलं. जे ज्ञान आज एवढं मोठं नाथपोथीच्या चाळीस अध्यायात उलगडून दाखवले. आज आपण प्रथम बघणार आहोत ते नवनाथ भक्तिसार या ग्रंथाबद्दल. त्याचे दोन ग्रंथ म्हणजे नाथ नवनाथ भक्तिसार आणि नाथ लीलामृत हे दोन्ही वेगळे ग्रंथ आहेत. पण सर्वसामान्य माणसांच्या जीवनात नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण जास्त करून केलं जातं. या ग्रंथाबद्दल लोकांच्या मनात खूप उत्सुकता आहे, भीती आहे, आदर आहे, प्रेम आहे, सगळं काही आहे. आणि मी ते जवळून पाहिलं. या ग्रंथाचं पारायण कसं करायचं आणि हा पंथ कसा, हे आजच्या ह्याच्यात आपण आता बघूया. थोडंसं हे सुरुवातीची प्रस्तावना होते, पण ते सांगितल्याशिवाय चैन पडत नाही. आणि ते समजून घेणं, घेत घेत आपण ग्रंथाचं जर अध्ययन केलं, श्रवण केलं, तर त्याचा आस्वाद अधिक चांगल्या रीतीने करता येतो. जसं आपल्या ताटात जे पदार्थ आहेत, पुरणपोळी आणि बटाट्याची भाजी, पण त्याच्याबरोबर कोशिंबीर असेल, भजी असेल, की त्याचा आणखीन आनंद घेत आहे. तसं नाथांच्या एखाद्या गोष्टीचा आस्वाद घेण्यासाठी त्यांच्याबरोबर असणाऱ्या या सगळ्या राजयोग्य ज्ञानाचा आस्वाद पण घेणं गरजेचं आहे आणि ते कर्मातून मांडणं हे अधिक सात्विक लक्षण आहे. तर आमचा हा पंथ कसा आहे? तर सिद्ध देवेंद्रनाथ महाराज यांनी या पंथाबद्दल एक सुंदर गीत लिहिले. श्री देवेंद्रनाथ महाराजांनी जसं नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या चाळीस अध्यायांवर लघुकथा लिहिल्या, तसं नाथांची जी सदेही दर्शनं त्यांना झाली ना, त्याच्यावर त्यांनी गीतं लिहिली. एका माणसाकडे, एका सिद्ध विभूत्याकडे केवढा मोठा प्रज्ञेचा विलास आहे, प्रतिभेचा साक्षात आविष्कार आहे, अध्यात्माची अलोट अशी वाणी आहे. त्या वाणीला सिद्धवाणी म्हटलं जातं आणि ती उत्स्फूर्त आविष्कारातून आणि सदेही दर्शनातल्या त्या शब्दातून बाहेर पडते, तेव्हा ते शब्द नाही राहत, तो आध्यात्मिक शक्तीचा आणि भक्तीचा ऊर्जा स्रोत राहतो.
देवेंद्रनाथ महाराजांनी या नाथांना जवळून पाहिलं, कारण तेही नाथयोगी होते, कानिफनाथांचा अवतार मानला जातो. आणि अशा या देवेंद्रनाथ महाराजांनी हा पंथ कसा आहे हे अतिशय छान सांगितलं. धर्माधर्मी भेद ना असा, हा आमचा पंथ कसा आहे नाथपंथ. ते कोळून प्यायले होते, त्याच्यातच आयुष्य जगत होते आणि म्हणून त्यांनी इतकं सुंदर शब्दात सांगितलं ना, हा आमचा पंथ कसा आहे तर धर्माधर्मी भेद ना असा, पंथ कसा हा पंथ कसा, जपा तपाचे आचरण याचे, कधी कठीण साधना ध्यान गुरूंचे, मंत्रतंत्र हे वेदांचे, योग वेद हा भेद न असा, पंथ कसा हा पंथ कसा, ध्यान ध्यारणा योग ही शक्ती, अद्वैताचे विचार मुक्ती, सगुण रूप हे गुरु की शक्ती, सगुण निर्गुणी भेद न असा, पंथ कसा हा पंथ कसा, कधी साधना शैवाचारी, असे साधना शाक्ताचारी, वैष्णव साधक नाथाचारी, रजतम सत्वा भेद न असा, पंथ कसा हा पंथ कसा, पंथ कसा हा पंथ कसा, जटाधारी त्रिशूळधारी, मुंडन कुंडल दंडाधारी, भस्म सेवनी नग्नाचारी, संन्यासी हा भेद न असा, पंथ कसा हा पंथ कसा, वेदांतीना वेद सांगुनी, वेदांतीना वेद जाणुनी, तपस्वीना तपसाधुनी, संन्यासीना वनी राहुनी, मिळवणी सिद्धी सिद्ध न असा, पंथ कसा हा पंथ कसा, धर्म याचा मानवता हा, हा भक्ती याची आहे सेवा, तपाचरण ही दुःखी जीवा, पिंड जीव हा भेद न असा, पंथ कसा हा पंथ कसा, पंथ कसा हा पंथ कसा, धर्मा धर्मी भेद न असा, पंथ कसा हा पंथ कसा. आणि या पण गीताच्या शेवटच्या दोन ह्याच्यात ते सांगतात की या पंथात गेल्यावर माणूस कसा होतो, नाथ कसा होतो, सिद्ध कसा होतो. विसरून देव देवा पाही, चराचरी हा ब्रह्म जाणी. ही झालेली अवस्था आहे, ती अवस्था त्यांनी गीतेतून सांगितली आहे की या पंथातले नाथजी कसे असतात, या पंथातली थोर विभूती कशी असते. तर विसरून देव देवा पाही, चराचरी हा ब्रह्मा जाणी, दुःख जगाचे स्वतः घेई, शरण गुरुला नाथ असा, पंथ असा हा पंथ असा, धर्माधर्मी भेद न असा. आदिनाथ हा आकाशरूपी, उदयनाथ हा धरती व्यापी, सत्यनाथ हे संसार रूपी, ज्ञान मुझे हे पंथ असा, पंथ कसा हा पंथ कसा, धर्माधर्मी भेद नासा.
असा हा धर्माधर्मात भेद न करणारा पंथ हा सर्व व्यापक असा आहे. आणि मग ह्या गीतातून त्यांनी उपासना सांगितली आणि त्या उपासनेतून होणारी अवस्था सांगितली आणि मानसिक होणारे बदल, आत्मबल कसं देतात ते सांगितलं. अल्पाक्षरत्व हा नाथ विभूतींचा फार मोठा भाग. मराठीतून असं हे सिद्धगीत तयार करणारे हे जगातले फार मोठे सिद्धयोगी. आणि मग या सिद्धयोगी पुरुषाने जी साधना दिली त्यात नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं वाचन पठन हे दिलं. हा जो नाथपंथ आहे या नवनाथ भक्तिसारची पारायण करायच्या आधी देवेंद्रनाथ महाराज स्वतः सगळ्यांना असं सांगतात की तुम्ही नाथपंथी असा किंवा नसा, की तुमचे सद्गुरू नसतील नाथपंथी, तुम्ही दुसरे गुरु केले असतील, तरीही सुद्धा तुम्हाला जे नित्यनियमित प्रमाणे जी साधना दिली ती साधना तुम्ही करत राहा. कारण नवनाथ कसे आहेत? नवनाथ हे भक्त कामकल्प द्रुम आहेत, ते अत्यंत दयाळू आहेत, ते भक्तवत्सल आहेत, त्या तुमच्या मनोकामना पूर्ण करतात, तुमच्या संसारातली दुःख दूर करून तुम्हाला मोक्षपदापर्यंत नेण्याची. मग तो भक्त कुठल्याही संप्रदायातला असो, तो भक्त आहे हेच क्वालिफिकेशन त्याच्यासाठी महत्वाचं असतं. कारण भक्त म्हणजे भज या धातूपासून भक्त हा सुरू होतो. भक्तीनी तुम्ही किती आळवताय, हृदयातनं किती साथ घालताय, हे नवनाथ पोथी बघते. काही लोक असतात, आम्ही अमुक एक पारायण केली पण आमची नाही कामं झाली असं सांगणारी लोक आहेत. अरे पण तुम्ही फक्त शब्दज्ञान वाचत गेला आणि ते वाचताना तुम्ही सुचिरभूतता पाळलेली नसेल, तुम्ही तुमच्या कोणत्याच गोष्टी बाजूला ठेवलेल्या नसतील आणि तुम्ही म्हणत असाल की नाही मला हेच करायचं आहे, तमुकच करायचं आहे, तर तसं होत नाही. नियमांना बागुलबुवा देऊन काही करून चालत नाही. शाळेत प्रवेश घेतल्यावर युनिफॉर्म घालावा लागतो, घंटा झाली की वर्गात बसावं लागतं, शिक्षक शिकवत असताना ते ऐकावंच लागतं, होमवर्क हा पूर्ण करावाच लागतो, शाळेच्या नियमांचं उल्लंघन करून चालत नाही.